हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari and Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज मी एक टॉपिक घेऊन आलेले आहे, आफ्टर तिशीनंतर आपण आपल्या स्किनची काळजी कशी घेऊ शकतो. आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर सगळी माहिती मिळणार आहे, जी मी स्वतः फॉलो करते आणि ती खूप बेसिक आहे, कोणीही ती फॉलो करू शकेल अशी आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आवडला तर चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता वाढत्या वयाचा आपल्या स्किनवर खूप सारा परिणाम होत असतो, त्याच्यामुळे आफ्टर तिशीनंतर आपल्या स्किनची खूप काळजी आपल्याला घ्यायची असते. आफ्टर 30 नंतर आपण आपल्या स्किनची काळजी कशी घेऊ शकतो, तर मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. काही काही गोष्टी आहेत, खूप बेसिक बेसिक आहेत, त्याच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. जसं जसं आपलं वय वाढत जातं तसं तसं आपल्या चेहऱ्यावरती सुरकुत्या पडण्याचं प्रमाण वाढतं किंवा मग आपली स्किन जी आहे ती डल होत असते किंवा स्किन जी आहे ती आपली ढिली होत असते. त्यासाठी आपल्याला आफ्टर तिशीनंतर आपल्या स्किनची काळजी घेणं गरजेचं असतं. बहुतेक स्त्रियांनी हे समजून घेतलं पाहिजे की वयाच्या तिशीनंतर आपल्या स्किनमध्ये भरपूर सारे बदल घडत असतात आणि तसंच आपल्या रुटीनमध्ये सुद्धा आपल्याला चेंज करायला लागतो. जसा ऋतू बदलेल तसं आपल्या स्किनवरती वेगवेगळे परिणाम दिसतात. त्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळे प्रोडक्ट असतात ते आपल्या चेहऱ्यावरती जे जेन्युअन असतात तेच आपल्याला वापरायचे असतात आणि अशा प्रकारे आपल्याला आपल्या स्किनची काळजी घ्यायची असते, जेणेकरून आपली स्किन आफ्टर 30 नंतर सुद्धा ग्लोईंग दिसेल. आणि ती ग्लोईंग कशी दिसेल हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगते. वयाच्या तिशीनंतर आपल्याला आपल्या स्किनची काळजी घ्यायची असेल तर आपण आपल्या रुटीनमध्ये चेंज केलं पाहिजे आणि त्याशिवाय आपण हेल्दी लाईफस्टाईलसुद्धा फॉलो केली पाहिजे, तरच आपल्या स्किनवरती त्याचा परिणाम दिसणार आहे. आता आपण जे खातो, म्हणजे आपण ज्या काही गोष्टी खातो त्याचा परिणाम आपल्या स्किनवरती, आपल्या चेहऱ्यावरती तो दिसून येत असतो. त्याच्यामुळे आपण जास्तीत जास्त करून प्रोसेस फूड न खाता जे काही नैसर्गिक फूड आहे, नैसर्गिकरित्या ज्या काही गोष्टी बनवलेल्या आहेत त्याच्यावरती भर जास्त द्यायचा, जेणेकरून आपल्या स्किनवरती त्याचा परिणाम खूप छान प्रकारे होतो. आणि मला वाटते दिवसातून आपण 2 ते 3 लिटर तरी पाणी प्यायलंच पाहिजे. भलेही आपल्याला 4 ते 5 लिटर, 5 लिटर खूप झालं, पण 4 लिटर पाणी जर प्यायलं जात नसेल तर 2 ते 3 लिटर तरी पाणी रोजच्या रोज पिलं पाहिजे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावरती खूप सारा ग्लो येईल. आणि पाण्यामुळं काय होतं, आपण जास्त पाणी आपल्या शरीरामध्ये पिल्यानंतर जे काही टॉक्झिन असतात ते सगळे बाहेर पडायला सुद्धा मदत होते आणि टॉक्झिन बाहेर पडल्यामुळे त्वचा एकदम आपली ग्लोईंग दिसायला लागते. जेवढं पाणी आपण आपल्या शरीरामध्ये पितो तेवढा आपल्या चेहऱ्यावर त्याचा परिणाम दिसत असतो. आणि आता तर खूप थंडी आहे, हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यामध्ये तर स्किनची स्पेशली खूप काळजी घ्यावी लागते. आणि भरपूर जणी अशा म्हणतात की हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये पाणी काय जास्त पिलं पाहिजे, पाणी जास्त नाही पिलं तरीसुद्धा चालतं, पण हिवाळ्यामध्ये तर आवर्जून पाणी जास्त प्यायचं, जेणेकरून आपली स्किन नरम आणि मृदू राहते. म्हणून मग आपण पाणी जास्त पिलं पाहिजे असं मला तरी वाटतं. मी ह्या सगळ्या बेसिक बेसिक ज्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या मी फॉलो करते आणि त्याच आज मी तुमच्यासोबत शेअर करते. ज्यांचं वय आत्ता 30पेक्षा जास्त आहे किंवा ज्यांनी आत्ताच 30मध्ये पदार्पण केलेलं आहे त्यांनाही ह्या गोष्टी खरंच खूप उपयोगी पडतील. त्या मी स्वतः अनुभवते, मी स्वतः फॉलो करते, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि अजून एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. प्रत्येकाला माहिती आहे की वाढत्या वयानुसार आपल्या शरीरातील कोलेजनचे उत्पादन कमी होते आणि हेच कोलेजनचे उत्पादन भरून काढण्यासाठी आपल्याला भरपूर सारं पाणी पिणं गरजेचं आहे, भरपूर साऱ्या नैसर्गिक गोष्टी खाणं गरजेचं आहे. आणि आता प्रत्येकाला माहिती असेल की कोलेजन हा आपल्या शरीरातील एक प्रकारचा प्रोटीन आहे आणि ह्या प्रोटीनमुळे आपल्या शरीरातील जी काही कमी आहे ती भरून काढण्याचा प्रयत्न करत असतं हे कोलेजन, किंवा मग आपल्या चेहऱ्यावरती आपल्या स्किनवरती काही जर डाग वगैरे असतील ते सुद्धा भरून काढण्याचा प्रयत्न करत असतं हे कोलेजन. म्हणून मग कोलेजनची पातळी कमी होता कामा नये, त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. जर आपल्या शरीरामध्ये कोलेजनची लेवल जर जास्त असेल तर आपली स्किन ग्लोईंग आणि हेल्दी पण दिसेल. त्यासाठी आपल्याला कोलेजनची लेवल नेहमी जास्त ठेवायची आहे. आता भरपूर जणींना प्रश्न पडेल की कोलेजनची निर्मिती जास्त करण्यासाठी किंवा कोलेजनचं प्रमाण वाढवण्यासाठी कोणत्या गोष्टी कराव्या लागतील, तर आपल्याला आपल्या आहारामध्ये चेंज कराव्या लागेल. आपल्या आहारामध्ये व्हिटॅमिन सी किंवा मग जास्तीत जास्त नॅचरली गोष्टींचा वापर करावा लागणार आहे, तेव्हा आपल्या कोलेजनचं प्रमाणसुद्धा वाढेल आणि आपली स्किन ग्लोईंग आणि हेल्दीसुद्धा दिसणार आहे आफ्टर तिशीनंतर. वयाच्या तिशीनंतर आफ्टर 30 नंतर अजून एक गोष्ट आपण करू शकतो, जे की SPF. SPF लावणं खरंच खूप गरजेचं आहे, कारण काही काही वेळा बहुतांश बायका किंवा बहुतांश महिला तिशीनंतर SPF किंवा मॉइश्चरायझर वापरायचं विसरून जातात किंवा कंटाळा करतात. पण तसं न करता डेली आपलं मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन हे वापरलंच पाहिजे. ऊन असो किंवा नसो हे आपण वापरलंच पाहिजे आपल्या चेहऱ्यासाठी. कारण आहे ना, उन्हाळ्यामध्ये तर आपण कंटिन्युअसली हे वापरतच असतो, पण हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये आपण जर असं आळस करतो की आता कुठे ऊन आहे आणि आता काय वापरायची गरज आहे, पण तसं नाही. सूर्याची जी अतिनील किरणं असतात ना ती आपल्यापर्यंत पोचत असतात, जरीही ऊन नसलं तरी, पाऊस असला तरीसुद्धा आपल्यापर्यंत ती पोचत असतात. त्याच्यामुळे आपल्या स्किनवरती त्याचा भयंकर असा परिणाम होतो. त्यामुळे आपल्याला SPF वापरणं गरजेचं आहे. आणि मी तर माझ्या स्किन केअर रुटीनमध्ये खूप वेळा तुम्हाला SPF वापरलेलं दाखवलेलं आहे. माझ्या रुटीनमध्ये मॉइश्चरायझर असतं, सनस्क्रीन असतं, लिप बाम असतं. याच्या व्यतिरिक्त मी जास्त मेकअप करत नाही. जेव्हा कधी काही फंक्शन असेल, जेव्हा काही कार्यक्रम असेल त्यावेळेसच माझा थोडाफार मेकअप असतो, नाहीतर इतर वेळी माझं मॉइश्चरायझर, सनस्क्रीन आणि लिप बाम हे नेहमीचं ठरलेलं आहे. आणि मला जास्तीत जास्त आवडतं ते म्हणजे काजळ, तर मी थोडंसं काजळसुद्धा वापरते. त्यामुळे अजूनच आपला लुक इन्हॅन्स होतो आणि आपली त्वचा जी आहे ना ती अजूनच छान दिसते, उठून दिसते. त्याच्यामुळे आपण आपल्या स्वतःलासुद्धा आवरायला विसरायचं नाही या सगळ्या गोष्टी करताना. आता तुम्ही म्हणाल की एवढं करायला आम्हाला काही वेळ नाही आहे, एवढं करायला आम्हाला टाईम नाही आहे, पण तसं नाही. आपण आपल्या शरीरात तिशीनंतर आपल्या शरीरामध्ये खूप सारे चेंजेस होत असतात. आपल्या शरीरात 30 नंतर हार्मोनल्स चेंजेस भरपूर सारे होत असतात. त्याचे परिणाम आपल्या चेहऱ्यावरती जास्तीत जास्त करून जाणवतात. त्याच्यामुळे आपण आपल्या चेहऱ्याची तिशीनंतर काळजी घेतलीच पाहिजे. आणि सनस्क्रीन लावणं मस्ट आहे. सनस्क्रीन कधीही स्किप करू नका. तुम्ही कोणत्याही ब्रँडची सनस्क्रीन वापरा, पण मला असं वाटतं की तुम्ही जास्तीत जास्त जेवढी चांगल्या ब्रँडची सनस्क्रीन वापरताल तेवढं चांगलं आहे. कारण SPF 30 किंवा SPF 50 जर तुम्ही वापरलं ना तर चेहऱ्यासाठी खूपच चांगली गोष्ट आहे. तर मी SPF 50 हे सनस्क्रीन वापरते. माझं ॲक्वालॉजिकाचं तरी असतं किंवा मग माझं आणि एक डर्माकोचं आहे. सगळ्यात जास्त फेवरेट जर माझं सनस्क्रीन असेल तर ते डर्माकोचं आहे. डर्माकोचा लिप बाम छान आहे, डर्माकोचं सनस्क्रीन छान आहे. तर तुम्ही ह्या गोष्टी नक्कीच वापरू शकता. खरंच खूप खूप छान आहेत. एकदा घेतल्या तर 2 ते 3 महिने घेण्याची गरजसुद्धा पडत नाही. त्याची क्वांटिटी इतकीशी घेतली तरीसुद्धा चालते. तर अशा प्रकारे आपण आपल्या स्किनमध्ये खूप सारे चेंजेस 30 नंतरसुद्धा आणू शकतो आणि आपली स्किन ग्लोईंग ठेवू शकतो. ह्या साऱ्या बेसिक बेसिक ज्या गोष्टी आहेत ना त्या गोष्टी करूनसुद्धा आपण आपली स्किन छान, हेल्दी आणि मस्त ठेवू शकतो. जशी की आत्ता माझी आहे. तुम्हाला दिसत असेल की माझी स्किन कशी आहे. तर मी आत्ता सध्या मॉइश्चरायझर, सनस्क्रीन आणि लिप बाम लावलेला आहे. बाकी काहीही मेकअप केलेला नाही आहे. अशी आहे तशी मी तुमच्यासमोर बसलेली आहे. फक्त थोडासा कॅमेऱ्याचा स्मूथनेस वाढवलेला आहे, त्यामुळे तुम्हाला चेहरा असा छान दिसत असेल. पण माझ्या चेहऱ्यामध्ये जेव्हापासून मी मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन वापरायला सुरुवात केलेली आहे ना तेव्हापासून माझ्या चेहऱ्यामध्ये आत्तापर्यंत खरंच खूप रिझल्ट जाणवलेला आहे. त्वचा आपली आपल्याला समजतं की आपण जे प्रोडक्ट वापरतोय त्याचा परिणाम दिवसेंदिवस आपल्या चेहऱ्यावरती दिसतो आणि आपला चेहरा अधिकच खुलून दिसतो. आता मी जवळजवळ 2 ते 3 वर्ष झालं सनस्क्रीन मॉइश्चरायझर वापरतीये. मला पहिलं माहीत नव्हतं, पण जेव्हापासून माहीत झाले मी अजिबात स्किप करत नाही. अगदी केसांना तेल जरी लावलेलं असलं, चेहरा जरी आपला विचित्र वाटत असला, आता भरपूर जणींना असं वाटतं की तेल लावल्यानंतर आपला चेहरा मोठा दिसतो किंवा मग चांगला दिसत नाही आहे, तेल लावल्यानंतर बाहेर कसं जायचं, असं भरपूर जणींना वाटतं. पण आता तर खूप सारी थंडी आहे आणि थंडीमध्ये केसांची काळजी घेणं त्वचेला त्वचेसारखंच गरजेचं आहे. जशी आपण आपल्या त्वचेची, चेहऱ्याची काळजी घेतो, बॉडीची काळजी घेतो, तसंच आपण आपल्या केसांची सुद्धा काळजी घेतली पाहिजे आफ्टर 30 नंतर. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, हिवाळ्यामध्ये ना जास्तीत जास्त करून केसांमध्ये कोंडा होण्याची शक्यता असते आणि कोंडा का होतो हे पण सांगते तुम्हाला. आपण काय करतो हिवाळ्यामध्ये, आता थंडी लागते थंडी लागते म्हणून आपण आंघोळ करताना भरपूर सारं गरम पाणी घेतो, पण ही पहिली गोष्ट चुकीची आहे. जास्त गरम पाणी न घेता आंघोळीला कोमट पाणी घ्यायचं आणि कोमट पाण्यानेच आंघोळ करायची किंवा मग कोमट पाण्यानेच आपले जे हेअर आहे ते वॉश करायचे. असं केल्याने आपले केससुद्धा छान राहतात आणि जो केसांचा नॅचरली कलर आहे किंवा जी शाईन आहे ना ती टिकून धरते थंडीमध्ये. जास्तीत जास्त करून केसांची जी शाईन आहे ती थंडीमध्ये चालली जाते आणि केस वृक्ष होतात आणि ते विचित्र दिसायला लागतात, अगदी झाडूसारखे खराट्यासारखे होतात. त्याच्यामुळे केसांची काळजी घेणं खरंच खूप खूप गरजेचं आहे. मी तर खूप सारी काळजी घेते. आत्तासुद्धा मी भरपूर सारं तेल लावलेलं आहे केसांना आणि मी अशीच बसलेली आहे तुमच्यासोबत. मला माझ्या स्किनची, मला माझ्या केसांची अजिबातसुद्धा लाज वाटत नाही, कारण मी माझ्या स्किनशी तेवढीच फ्रेंडली आहे. मी माझ्या केसांना तेल लावलं तरी पण मी माझ्या केसांबरोबर तेवढीच फ्रेंडली आहे, कारण आपण जसे आहोत तसेच दिसणार आहोत. थोडेसे फक्त बदल दिसतो तेल न लावल्यानंतर, पण तेल लावणं केसांना गरजेचं आहे. हिवाळ्यात आपल्या बॉडीलासुद्धा आपण तेलाने मॉलिश किंवा मग तेल वापरलं पाहिजे आणि केसांना तर तेल लावणं गरजेचं आहे. भलेही तुम्हाला दिवसभर केसांना तेल ठेवायचं नसेल, जसं की माझ्यासारखं, जर ठेवायचं नसेल तर तुम्ही आंघोळीच्या अगोदर अर्धा तास तुम्ही केसांना तेल लावू शकता, तेलाने मॉलिश करू शकता. आता तुम्ही कोणकोणतं तेल वापरू शकता हे सुद्धा सांगते आफ्टर तिशीनंतर. तर तुम्ही ऑलिव्ह ऑइल तुम्ही इसेन्शियल ऑइल वापरू शकता केसांसाठी, बॉडीसाठी, आणि टी ऑइल असतं ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. खरंच खूप फायदेशीर आहेत. कोकोनट ऑइल तर आहेच फायदेशीर. कोकोनट ऑइल वापरलं तर आपले केस खरंच खूपच छान होतात. त्याचबरोबर भरपूर सारी अशी आता तेलं आहेत बाजारामध्ये जे की आयुर्वेदिक आहेत, छान आहेत. ते आपण सगळं त्याचे जे काही इंग्रिडियंट्स आहेत ते सगळे तपासूनच आपण जे ते तेल वापरलं पाहिजे. तर अशी जर आपण आपल्या केसांची काळजी घेतली आणि आठवड्यातून आपले हेअर वॉश थंडीमध्ये 2 ते 3 वेळा तरी केलेच पाहिजे, कारण थंडीमध्ये कोंडा खूप होतो आणि ही समस्या मला वाटते खूप जणींना असते. त्यामुळे तुम्ही हिवाळ्यामध्ये 2 ते 3 वेळा तरी तुमचे केस वॉश करत जा, जसं की मी स्वतः करते. आणि अजून एक गोष्ट, जेव्हा आपण आपल्या स्किनची, आपल्या केसांची जशी आपण 30 नंतर काळजी घेतो तशीच आपण आपल्या बॉडीची सुद्धा काळजी घेतली पाहिजे, हातापायांची काळजी घेतली पाहिजे. आता थंडीमध्ये आपल्या हातापायांना खूप खूप म्हणजे खूप अशा सुरकुत्या पडल्यासारखं होतं किंवा मग हात फाटल्यासारखे होतात, पाय फाटल्यासारखे होतात, म्हणजे उकलतात पाय, तर आपल्याला त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. आता मी सगळ्यात सोपी आणि बेसिक गोष्ट तुम्हाला सांगते जी मी स्वतः फॉलो करते. खूप खूप वर्षापासून आपण ती गोष्ट वापरत आलेलो आहोत. मी माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. वॅसलीन पेट्रोलियम जेली खरंच खूप खूप उपयोगी आहे किंवा मग कोकोनट ऑइल, तुम्ही ह्या दोन्हीपैकी कोणत्याही गोष्टीचा वापर करू शकता रात्री झोपताना. रात्री झोपताना आपण आपल्या पायांना व्यवस्थित छान क्लीन करून किंवा स्क्रब करून त्यानंतर स्वच्छ करून मग आपण त्याच्यावरती पेट्रोलियम जेली लावून रात्रभर तसंच सोडून द्यायचं आणि त्याच्यावरती सॉक्स घालायचे आणि रात्रभर झोपून टाकायचं. तसंच सेम अगदी कोकोनट ऑइलचं सुद्धा आहे, त्याच्यामुळे आपली त्वचा एकदम मुलायम राहते. टाचा ज्या आहेत त्या थंडीमध्ये उलत नाहीत किंवा फुटत नाहीत, त्यामुळे ही एक काळजी घेणं गरजेचं आहे. तर मी आठवड्यातून किंवा 15 दिवसामधून मी माझ्या पायांची काळजी खरंच खरंच घेत असते, कारण मी वेळ काढून या सगळ्या गोष्टी करत असते. आपण आपल्या स्वतःची काळजी घेतली नाही तर कोण घेणार, त्यामुळे मी माझ्या स्वतःची काळजी भरपूर प्रमाणामध्ये घेते. आणि हाताचंही तसंच आहे, बॉडीचंही तसंच आहे. बॉडीला पील करणं गरजेचं असतं, बॉडीला स्क्रब करणं गरजेचं असतं, घासणं गरजेचं नाही आहे. बॉडीला अजिबात घासाघीस करायची नाही थंडीमध्ये तरी स्पेशली, कारण थंडीमध्ये जर आपण बॉडीला घासाघीस केली किंवा घासलं तर आपली बॉडी अजूनच रफ होते, सुरकुत्या लवकर पडतात, डल पडते आणि चांगली वाटत नाही, निस्तेज होते. त्याच्यामुळे अजिबात घासाघीस न करता हळूवार स्क्रब करायचं किंवा पील करायचं. खरंच खूप छान प्रकारे आपली बॉडी क्लीन होते आणि मऊ मुलायम राहते. यासाठी या सगळ्या गोष्टी करणं खरंच खूप खूप गरजेचं आहे. आणि आता सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, जे की मी ती सगळ्यात अगोदर सांगायला हवी होती, पण मी आता ती सगळ्यात शेवटी सांगते. आपण सकाळी उठल्या उठल्या व्यायाम करतो, तर व्यायाम करणं खरंच खूप गरजेचं आहे आणि व्यायाम केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये जास्तीत जास्त ऊर्जा निर्माण होते, आपलं शरीर जास्तीत जास्त गरम होतं आणि गरम झाल्यानंतर ते घाम यायला सुरुवात होते. जेव्हा असा घाम बाहेर पडतो ना, त्यावेळेस आपली जी बॉडी आहे ना ती सैल पडते, म्हणजेच की फ्लेक्झिबल होते आणि आपल्याला छान वाटतं व्यायाम केल्यानंतर. आणि स्किन जशी आपल्याला छान वाटते ना आपण स्किन केअर केल्यानंतर, तसंच आपल्या बॉडीचं आहे. आपण जर व्यायाम केला किंवा मग आपण योगा केला किंवा मग आपण सूर्यनमस्कार वगैरे घातले तर आपली बॉडी खरंच खूप चांगली राहू शकते, लाईफ टाईम चांगली राहू शकते. आणि त्यामुळे या गोष्टी करणं खरंच खूप गरजेच्या आहेत. आणि ही गोष्ट केली ना तर आपल्या चेहऱ्यावरती सुद्धा त्याचे परिणाम जाणवतात, चेहरासुद्धा आपला नॅचरली सुंदर दिसायला लागतो. जसं की आपण बाकीच्या काही ज्या नॅचरली गोष्टी खाल्ल्या ना तर आपल्या चेहऱ्यावरती खूप छान प्रकारे ग्लो येऊ शकतो. तसंच आहे व्यायामाचं सुद्धा, तुम्ही व्यायामसुद्धा केला पाहिजे त्याचबरोबर. तर ह्या ओव्हरऑल मी खूप साऱ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आफ्टर 30 नंतर आपण आपल्या स्किनची, आपण आपल्या बॉडीची, हेअरची, कशी काळजी घेतली पाहिजे हे मी सगळं ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ जास्तच हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांपर्यंत नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. जर तुम्हाला अशाच नवीन नवीन टॉपिकवरती व्हिडिओ आवडत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगत जा. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.